दिनांक 7 सप्टेंबर रोजी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं तर नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या उत्सवाचं शुभारंभ होत आहे. सकाळी 8:30 वाजता गणपती बाप्पा मंदिरापासून त्याचं निघून आपल्या जो उत्सव मंडप आहे त्या ठिकाणी सकाळी 9:30 ते 10 वाजता गणपती बाप्पाचं त्या ठिकाणी आगमन होईल. त्यानंतर माणिक प्रभू महाराज यांच्या हस्ते गणपतीची प्राणप्रतिष्ठा होईल. त्यानंतर 12 वाजल्यापासून त्या संपूर्ण 10 दिवस हा गणपती बाप्पा लोकांना, भाविकांना दर्शनाकरता उपलब्ध राहील. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता विद्युत रोषणाईचं उद्घाटन केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर मोहोळ यांच्या शुभहस्ते केले जाईल. दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी हा गेली 40 वर्ष महिलांचा जो उपक्रम आहे अथर्व शिष्य पठणाचा, तो ऋषीपंचमीला पहाटे 6 वाजता त्याची सुरुवात होईल. 31,000 महिलांच्या अथर्व शिष्य पठणाने तो ऋषीपंचमीचा कार्यक्रम साजरा केला जाईल. त्यानंतर संपूर्ण 10 दिवस त्या ठिकाणी अभिषेक, याग, सत्यविनायक महापूजा या सगळ्या धार्मिक विधींचं आयोजन केलं जाणार आहे.